विद्यार्थी मित्रांनो, संख्यामालिका चाचणी क्रमांक 15 मधील आपला 9वा प्रश्न आहे. 0.5, 1.5, 4.5, 13.5. पुढे प्रश्नचिन्ह आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी दिलेल्या चार पर्यायापैकी 45.5, 39.5, 30.5 किंवा 40.5 यापैकी कोणता पर्याय येईल हे शोधून काढायचं आहे. जर या दशांश अपूर्णांकाचं नीट निरीक्षण केलं तर या संख्या वाढत चालल्यात किंवा पहिल्यापेक्षा दुसरी संख्या मोठी आहे, दुसऱ्या संख्येपेक्षा तिसरी मोठी आहे, तिसऱ्यापेक्षा चौथी मोठी आहे. ही वाढ कोणत्या क्रमाने झाली आहे ते शोधून काढावं लागेल. वाढ शोधून काढायची म्हणजेच फरक शोधून काढायचा आणि फरक शोधून काढायचा म्हणजे त्यांची आपल्याला वजाबाकी करावी लागेल. जर वजाबाकी करायची असेल तर पहिल्या दोन संख्यांची आपण वजाबाकी करूया. पहिल्यांदा 1.5 वजा 0.5 जर केलं किंवा 0.5 जर केलं, 5 मधून 5 गेलं 0 उरलं, 1 मधून 0 गेलं 1 उरलं, म्हणजे इथं वजाबाकी आलेली आहे 1. या दोन्हीची वजाबाकी करूया. 4.5 वजा 1.5, 5 मधून 5 गेलं 0 उरलं, 4 मधून 1 गेलं 3 उरलं. इथला फरक 1.0 होता, इथला फरक 3.0 आहे. पुढे जाऊया आपण. पुढचा फरक आपल्या या दोन्हीतला काढावा लागेल. 13.5 वजा 4.5 करावं लागेल. 5 मधून 5 गेले 0 उरले, 13तून 4 गेले 9 उरले, 9.0. फरक बघा 1.0, 3.0, 9.0. फरकाचं जर निरीक्षण केलं तर इथला फरक 1 होता, इथं 3 झाला, म्हणजे तो तिप्पट झाला. इथला फरक 3 होता, तो इथं 9 झाला, त्याची तिप्पट झाली. म्हणजे पुढचा फरक हा 27 असणार, 27.0 असणार आहे. म्हणजे या संख्येत आपल्याला 27.0 मिसळावं लागेल. 13.5 अधिक 27.0 जर केलं तर 5, 7 3 10, आचे गेले 1 आणि 4, 40 दशांश चिन्हाला दशांश चिन्ह दिलं, 40.5 ही पुढची संख्या असणार आहे. पर्याय क्रमांक 4. याच प्रश्न उत्तर आणखीन आपण दुसऱ्या पद्धतीने काढू शकतो. जर आपल्याला बेसिक तोंड पाठ असेल, पाढे पाठ असतील तर आपल्याला उत्तर येईल. आपण हे आधी स्क्रीन क्लिअर करून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला दिलेली पहिली संख्या आहे 0.5. 0.5 आपण लिहिलं. पुढची संख्या आहे आपल्याला 1.5. ह्या दोन्हीमध्ये संबंध लावला तर माझ्या असं लक्षात येतंय, मला गुणाकार किंवा पाढेपाठ असल्यामुळे 0.5ला 3 न गुणल्यानंतर गुणाकार येतो 1.5, जो की आपल्याला दुसऱ्या ठिकाणी दिला आहे. परत ह्या 1.5ला जर आपण 3 न गुणलं तर गुणाकार येतोय 4.5. 4.5 याला जर आपण 3 न गुणलं तर गुणाकार आपला येतोय 13.5.
म्हणजे आता 13.5ला आपला 3नच गुणावं लागेल आणि गुणाकार करावा लागेल. 3 5 15, हातचे गेले 1, 3 त्रिक 9 1 10, दशांश चिन्हाचा परत विचार करून 10ला हातचे गेले 1, 3 1 3 आणि 1 4. दशांश चिन्हांचा गुणाकार करत असताना दोन्ही संख्येतील दशांश चिन्हात किती घरानंतर दशांश चिन्ह आहे याचा विचार केला जातो. इथं एका घरानंतर दशांश चिन्ह आहे म्हणून एका घरानंतर दशांश चिन्ह दिलं 40.5. दुसऱ्याही पद्धतीने उत्तर आपलं 40.5च आलेलं आहे.